नामे हनुमंत गाडा केला झगडा निज नेठे.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज सद्भक्तांना परिहार देतात. हनुमंत आणि इंद्रजित या दोघांच्या युद्धाची सुरुवात. इंद्रजिताला हनुमंतानं अतिशय घायाळ केलेले इंद्रजिताचे सैन्य आहे त्या सैन्याचा निपांत केलेला आहे. इंद्रजित अशा परिस्थितीमध्ये झालाय की इंद्रजिताजवळ कसल्याच प्रकारचं सैन्य राहिलेलं नाही. इंद्रजित हा चिंतेमध्ये बिलकुल अशा प्रकारची परिस्थिती झालेली, जसा एखादा भित्र कुत्रा असावं आणि त्याला कुणीकडे जावं हे कळत नाही, तशी अवस्था इंद्रजिताची झालेली आहे.
रथ भंग रथ भंगिले कोटन कोटी, मारिल्या स्रगजाच्या थाटी. क्षेत्रे भंगोनी लोळती सृष्टी, ध्वज कोटन कोटी विखरले.
इंद्रजिताचा जो रथ होता तो रथाची अवस्था अतिशय विचित्र केलेली आहे. रथाचे तुकडे झालेले, ध्वज होता तो ध्वज खाली जमिनीवर लोळू लागलेला आहे. पताका होता त्या पताका सुद्धा जमिनीवर लोळू लागलेला आहे. रथाचा चुराडा केलेला आहे हनुमंतरायाने, अशी अवस्था रथाची झालेली आहे.
अशुद्ध वाहते गडाडी, त्याची रण नदी गाडी. झाल्या प्रेत्याच्या दराडी, गडकवडी गडवडी त्याची ग्रह.
इंद्रजिताचे जे सैन्य ते हनुमंतरायांनी मारल्यानंतर त्या सैन्याचं जे रक्त होतं त्या रक्ताच्या नद्या वाहू लागलेल्या आहेत आणि नद्या वाहत असताना त्या राक्षस असणारं सैन्य मेलेल्या सैन्याची प्रेत त्याच्यामध्ये वाहू लागलेली आहेत. जसं काही नदी भरावा आणि नदीला जसा चिखल लागावा चौबाजूनी आणि तिथं जसा चिखल व्हावा तशी अवस्था त्या मांसाची झालेली, अशी अवस्था राक्षसांची हनुमंतरायाने केलेली आहे.
तिरा तरती सपिच्छ, त्याची रण नदीचे मस्ते. ओढणी वाहती ते कच्छ, सर्प ससुचारण भाले.
जशा प्रकारे नदी असते आणि नदीच्या बाजूला चिखलाचा गोळा, चिखलाचा असणारा रांडा तयार झालेला असतो आणि त्या रांड्यामध्ये एखादा सर्प जावा आणि सर्प गेल्यानंतर जसा तो चिखलामध्ये घुसल्या जातो तशी अवस्था त्या राक्षसांची त्या नदीच्या कडेने हनुमंतरायाने केलेली आहे. त्या नदीच्या पुरामध्ये रक्ताच्या सर्व प्रेत आणि प्रेताचं मांस चिखलाप्रमाणे तयार झालेले, अशी अवस्था त्या नदीच्या कडेला नदी तयार केलेली कुणी? हनुमंतरायाने.
मेदा मासाती दुर्गम त्वची तोही तारीच.
प्रथम वीर मिसळले विक्रम सुसरी परम दो भागी.
आता हनुमंतराने एवढं कार्य केल्यामुळं भूतावळींचं जेवणाचं तर काही यथेष्ट झाले म्हणले, पण त्या नदीच्या ठिकाणी सुसरी आणि मगरी आहे. त्या मगरी सुद्धा त्या नदीमध्ये रक्ताच्या पुरामध्ये येणारं मांस येथेच अशा प्रकारे जेवण करू लागलेलं आहे. त्यांना भोजन मिळू लागलेलं आहे. अशी अवस्था कुणाची? इंद्रजिताच्या सैन्याची हनुमंतरायाने केलेली आहे.
मोशक सुखाची सुरवडी रणनदी वाहे पुराडी सर्वस्त त्यागी घालती उडी त्या त्या उडते तो जाये.
त्या नदीमध्ये अशी अवस्था झालेली आहे. इंद्रजिताचं जे सैन्य आहे त्या सैन्यातून कुंथत राहिलेले काही सैन्य, ते सैन्य त्या पुरामध्ये उडी टाकले. पूर कशाचा होता? रक्ताचा पूर होता. हा सुद्धा अशा प्रकारचं ते रक्त आणि ते मांस आणि त्याच्यामध्ये जशा प्रकारचा एखादा प्राणी पळावा तशी अवस्था उरलेल्या सैन्याची झालेली आहे. आणि कुणी केलेली आहे? हनुमंतरायाने केलेली आहे.
ध्वजसी वायर वरू त्याची शिडे सहित तारू तेथे तारक श्री रामचंद्रू पाप परू पावती.
ग्रंथकर्ते सांगू लागलेले आहेत, ध्वज आहे आणि ध्वजाच्या ठिकाणी जसा एखादा ध्वज राहावा आणि राहिल्यानंतर त्याचं कार्य कोण करतंय? प्रभू रामचंद्र. प्रभू रामचंद्राच्या नामस्मरणामुळे जसा भक्त तारल्या.